रस्त्यावर माणसाला उडवायचं आणि पळून जायचं. Truck driver बारा बारा तास ट्रक चालवतात. तसं ट्रकचा ताबा सुटला म्हणून ॲक्सिडेंट झाला. अरे पण ट्रक ड्रायव्हरचा ताबा सुटतो कसा? मी आनंद करंदीकर. आज मी तुमच्याशी आत्ताच्या तातडीच्या प्रश्नाबद्दल बोलणार आहे. तुम्ही वर्तमानपत्रात बातम्या पाहिल्या असतील. आज अनेक रस्त्यांवर, विशेषतः मोठ्या हायवेवर ट्रक ड्रायव्हर्सनी आणि वाहतूकदारांनी निदर्शनं केली. काही ठिकाणा पोलिसांना त्यांच्यावर लाठीमार करायला लागला आणि भारतभर महारस्त्यांवरची, महामार्गांवरची वाहतूक जवळजवळ पाच ते सहा तास ठप्प झाली. या बातम्या वाचल्यानंतर सामान्यतः मध्यमवर्गीयाला काय वाटतं, तर हे काय चाललंय, हे ट्रकवाले तसलेच आहेत, रस्त्यावर माणसाला उडवायचं आणि पळून जायचं. त्यामुळे ह्यांच्यासाठी सरकारने जर नवा कायदा केला की असं करणाऱ्या ट्रक ड्रायव्हरला दहा वर्षाचं शासन केलं पाहिजे, तुरुंगवास दिला पाहिजे, अधिक दंडही दिला पाहिजे, तर बरंच केलं. फक्त आता ह्या कायद्याची सक्त अंमलबजावणी झाली पाहिजे. हे म्हणणं अजिबात बरोबर नाही असं माझं प्रामाणिक मत आहे. यात माझा काहीही हितसंबंध गुंतलेला नाही. मी truck driver नाही, मी वाहतूकदार नाही, मी कुठल्याही प्रकारे ट्रक ड्रायव्हरची संघटना चालवत नाही. पण तरीही हा कायदा ट्रक ड्रायव्हरवर सरासर अन्याय करणारा आहे असं मला वाटतं. आणि म्हणून का आहे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. एक दहा वर्षापूर्वी टाटा मोटर्सनी स्पेअर पार्ट्स कसे विकावे ट्रकचे ह्यासाठी मला अभ्यास करायला नेमलं. त्या निमित्ताने मी ट्रक ड्रायव्हर्सशी खूप जवळून त्यांचं मनस्थिती समजून घेतली. अगदी टाटाचे ट्रक रिकामे कलकत्त्याला घेऊन जायचे डिलिव्हरीसाठी आणि परत येताना ट्रेनमधनं एकत्र प्रवास करायचा, असे पन्नास पन्नास ट्रक ड्रायव्हर करतात. त्यांच्याबरोबर मी कलकत्ता ते मुंबई थर्ड क्लास स्लीपरमधनं प्रवास केला. का? तर मला त्यांची मनस्थिती समजून घ्यायची होती. मग मी धाब्यावर रात्री बसून जिथे truck driver झोपतात किंवा गप्पा मारतात त्याही ऐकल्या, त्यांच्याही चर्चात भाग घेतला. आणि मला पहिली गोष्ट लक्षात आली की हे truck driver हे त्यांच्या कामामध्ये फार शिस्तशीर, वक्तशीर आणि प्रामाणिक आहेत. त्यांना ट्रक रस्त्याच्या कुठल्या बाजूनी कसा चालवायचा ही शिस्त जर त्यांनी पाळली नाही तर त्यांचे प्राण लगेच जातात. आणि कोणीही माणूस स्वतःच्या प्राणाशी असं सहजपणे खेळत नाही. जर त्यांनी दारू पिऊन ट्रक चालवला तर फक्त त्याचेच प्राण धोक्यात येतात असं नाही, तर तो समोरनं येणाऱ्या ट्रक ड्रायव्हरचे किंवा बस ड्रायव्हरचे प्राणही धोक्यात येतात. म्हणून धाब्यावर ह्या ट्रक ड्रायव्हरना एक ट्रक driver जर असा दिसला कधीतरी की ज्यांनी थोडी दारू प्यायली आहे तर ते त्याचं जगणं हैराण करतात. कारण की त्यांना रस्त्यावरनं दारू पिऊन चालवणारे ड्रायव्हर हे त्यांच्या स्वतःच्या जीवाशी खेळतात पण दुसऱ्याच्या जीवाशी खेळतात याचं पूर्ण भान असतं. त्यांची गाडी जर वेळेवर जाऊन पोचली नाही डॉकमध्ये तर माल वेळच्या वेळी उतरवला जात नाही, चढवला जात नाही आणि मग वाहतूक कंपनीचा मालक त्या ड्रायव्हरला नोकरीवर ठेवत नाही. त्यामुळे वेळेवर गाडी सुरू करणं, ती नीट चालवणं आणि कुठलाही धोका न पत्करणं ही त्या ड्रायव्हरची व्यावसायिक गरज आहे. तुम्हाला जर मी असं म्हटलं की डॉक्टर दारू पिऊन हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन करतो तर तुमचा विश्वास बसणार नाही, कारण की डॉक्टर असं कसं करेल, मग पेशंटचं आयुष्य धोक्यात येईल. तुम्हाला मी जर असं म्हटलं वकील दारू पिऊन कोर्टात जातो आणि अशिलाची बाजू मांडतो तर तुम्ही म्हणाला असं कसं करेल, मग अशिलाची बाजू कमजोर होईल. पण तुम्हाला मी जर असं म्हटलं की ड्रायव्हर दारू पिऊन ट्रक चालवतो तर तुम्हाला शक्य वाटतं. एक लक्षात घ्या, दारू पिऊन सर्जरी करणारा डॉक्टर स्वतःचे प्राण धोक्यात घालणार नाही. दारू पिऊन कोर्टात जाणारा वकील स्वतःचे प्राण धोक्यात घालणार नाही. पण दारू पिऊन जर ट्रक ड्रायव्हरने ट्रक चालवला तर त्याचे स्वतःचे प्राणच धोक्यात आहेत. असं कुठलंही कृत्य करायला ट्रक driver धजावत नाहीत, ते इतके मूर्ख नाहीत. पण एकूण ते लोक तसलेच. ते म्हणजे कोण? श्रमजीवी truck driver बारा बारा तास ट्रक चालवतात. आणि ते म्हणजे कोण? खालच्या जातीतले. खालच्या हा शब्द मी वरच्यांच्या भाषेतनं वापरतोय, त्यांचा असा दृष्टिकोन असतो आणि त्यामुळे ते तसलेच. त्यामुळे ते दारू पिऊन बेदिक्कतपणे चालवणार आणि मग ॲक्सिडेंट करणार आणि मग पळून जाणार, त्यांना शासन झालंच पाहिजे म्हणे. एक तर ते जबाबदारीने गाडी चालवतात. ॲक्सिडेंट कसे होतात? मी तुम्हाला दोन हकीकती प्रत्यक्षातल्या सांगतो. ह्याची नावं पण माझ्याकडे आहेत बरं का, अशा अनेक हकीकती आहेत. काय तर म्हणे दोघं स्कूटरवरनं चालले होते हायवेवरनं, जेवण बिवण झालं होतं, त्यांना पानपट्टी दिसली. मग मागचा माणूस म्हणाला, पिलियन रायडर, ए जरा थांबव रे, आपण पान खाऊया. मग त्यांनी गाडी ड्रायव्हरने बाजूला घेतली, दुसऱ्या बाजूला, पानपट्टी रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला होती.
तो स्कूटरवरनं उठ उठला आणि ताडकन पानपट्टीकडे चालायला लागला, ट्रकनी त्याला उडवला. ह्याच्यात चूक कोणाची? ट्रक ड्रायव्हरला स्वप्न पडणार आहे की ही स्कूटर थांबली, ह्याच्यावरचा माणूस उतरून धाडकन माझ्यासमोर येणार. त्या माणसाने डावीकडे उजवीकडे बघायला नको रस्ता क्रॉस करायच्या अगोदर. दुसरी सत्य घटना प्रख्यात माणसाची आहे. ते कारने चालले होते, त्यांना छान रस्त्यावर एका झाडाला पेरू लागलेले दिसले. मग ते म्हणाले, थांबा मी जरा पेरू घेऊन येतो. त्यांनी गाडी थांबवली. ते मागे पुढे पाहून रस्ता क्रॉस करून पेरू काढायला गेले. त्यांची दहा वर्षाची नात गाडीचा दरवाजा उघडून आजोबा आजोबा म्हणून धावत त्यांच्या मागे सुटली आणि तिला ट्रकने उडवलं. चूक कोणाची? ट्रक ड्रायव्हरची? की आपली नात आपल्याबरोबर येईल हे लक्षात घेऊन तिला आधीच नीट हात धरून बरोबर न घेऊन जाणाऱ्या आजोबांची? तेव्हा ट्रक ड्रायव्हरना दोष देणं चुकीचं आहे. दुसरं, माझ्या अभ्यासातून असं लक्षात आलं, हा अभ्यास मी खूप पद्धतशीरपणे केला आहे, की ट्रकचे ॲक्सिडेंट्स हे वर्तमानपत्रातून सहजपणे मध्यमवर्गीय पत्रकार सांगतात, तसं ट्रकचा ताबा सुटला म्हणून ॲक्सिडेंट झाला. अरे पण ट्रक ड्रायव्हरचा ताबा सुटतो कसा? कारण की स्टिअरिंग मोडतं, कारण की ब्रेक लागत नाहीत. हे का होतं? तर ट्रकमध्ये जे नंतर पार्ट्स बसवले जातात ते बनावट असतात. हा खूप मोठा धंदा आहे. काही वर्षापूर्वी टाटा मोटर्सच्या स्पेअर पार्टचा धंदा हा तीन हजार कोटी रुपयांचा होता आणि अनेक छोटे मोठे मध्यमवर्गीय उद्योजक कुठलीही काळजी न घेता खोटे पार्ट्स बनवतात, त्यात पैसा खूप असतो. कारण की स्टीलच्या ऐवजी कास्ट आयर्नचा बनवला की तो खटकन तुटू शकतो, त्याला योग्य हीट ट्रीटमेंट दिली नाही की तो खटकन तुटू शकतो. हे स्पेअर पार्ट ट्रकमध्ये बसवले जातात आणि ॲक्सिडेंट होतात. याचा एक अभ्यास असा सांगतो की भारतात दरवर्षी चाळीस हजार ॲक्सिडेंट हे खोटे बनावट पार्ट्स वापरल्यामुळे होतात, पण त्याची कुठलीही चौकशी पोलीस करत नाहीत. ॲक्सिडेंट झाल्यानंतर तो का झाला हे पद्धतशीरपणे शोधण्याचं विज्ञान आहे, पण ते पोलिसांना शिकवलं जात नाही. आणि मग बनावट पार्ट ट्रकमध्ये बसवले आणि त्यामुळे ट्रकला ॲक्सिडेंट झाला, ते बसमध्ये बसवले आणि बस दरीत कोसळली आणि वीस पॅसेंजरचा मृत्यू झाला, ह्याबद्दल बनावट पार्ट बनवणाऱ्याला काहीही शासन होत नाही. आणि बरं, राजकीय पक्षांना विशेषतः पैसे पुरवणारे हे बनावट पार्टचे उद्योजकच असतात. तेव्हा हे दुसरं कारण आहे. आणि तिसरं आहे, ॲक्सिडेंट झाला, तो माणूस उडला. ट्रक ड्रायव्हरला असं लक्षात आलं की तो नक्की मेलाय, तर ट्रक ड्रायव्हरनी काय करावं? त्यांनी खाली उतरायचं, ते प्रेत बघायचं, ते उचलायचं. असं तो करायला लागला तर आजूबाजूचे लोक येऊन त्याला बेदम मारतात, त्याचाही स्वतःचा प्राण धोक्यात येतो आणि मेलेल्याला परत जीव मिळत नाही. मग राहता राहिला मुद्दा, ज्याला तातडीच्या मदतीची गरज आहे त्याच्याबद्दल काय करायचं? तर इतरांनाही फोन करून सांगता येतं ना ॲम्ब्युलन्सला, अरे ॲक्सिडेंट झाला आहे. ट्रक ड्रायव्हरनी फोन करून ॲम्ब्युलन्सला कळवावं की इथल्या इथल्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला आहे. एवढी अपेक्षा करणं बरोबर आहे. पण नवा कायदा काय सांगतो? तो जर ॲक्सिडेंटच्या ठिकाणी थांबला नाही आणि त्यांनी पोलीस आणि मॅजिस्ट्रेटना कळवलं नाही तर त्याला दहा वर्षाची शिक्षा होऊ शकते. हा सरासर श्रमिक ड्रायव्हरांवर, जे रोज दहा तास कष्ट करतात, त्यांच्यावर अन्याय करणारा कायदा आहे. आणि हा कायदा इथल्या मध्यमवर्गीयांना खुश करण्यासाठी आपल्या सरकारने जणू काही आम्ही काहीतरी काय चांगलं काम करतोय असं दाखवण्यासाठी केलेला कायदा आहे. यातून श्रमिकांचे हाल होतील, ट्रक ड्रायव्हरकडनं पैसे खायला पोलिसांना अजून मोठा वाव मिळेल. तेव्हा हा कायदा रद्दच केला पाहिजे. पूर्वीच्या कायद्यात दोन वर्षाची होती तरतूद, तीही वापरली जायची नाही. तेव्हा एकूण ॲक्सिडेंट का होतात, ते कसे कमी केले पाहिजेत? अरे त्या समृद्धी महामार्गावर एवढे ॲक्सिडेंट होतात, तो काय ट्रक ड्रायव्हरचा दोष आहे? तेव्हा ह्याबद्दल नीट संशोधन करून ॲक्सिडेंट कमी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. शहरामध्ये मला दिसतं येता जाता एका हातात मोबाईल घेऊन त्याच्यावर बोलत स्कूटर चाललेले असतात. रिक्षावाले अनंत काळ फोनवरच बोलत असतात आणि दारू पिऊन गाडी चालवणारे पार्टी केल्यावर हे अनेक मध्यमवर्गीय असतात. आत्ताच एकतीस डिसेंबर झाली, सगळे मध्यमवर्गीय ठिकठिकाणी पार्ट्या करत होते, त्या पार्ट्यांमधनं दारू पित होते आणि नंतर रात्री एकला, दोनला, तीनला गाड्या हाकत घरी गेले. हे सगळे ओव्हरड्रंक ड्रायव्हर होते. आणि हे कोण होते? शहरातले प्रतिष्ठित वकील, डॉक्टर, प्राध्यापक इत्यादी. तेव्हा ट्रक ड्रायव्हरना समोर ठेवून कायदा करायचा आणि आम्ही काहीतरी सर्वसामान्यांना ॲक्सिडेंटपासून वाचवण्यासाठी केवढी कर्तबगारी केली असं श्रेय घ्यायचं, हे अजिबात योग्य नाही. सरकारने हा कायदा ताबडतोब रद्द केला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि माझा ट्रक ड्रायव्हरना, श्रमिक ट्रक ड्रायव्हरना पूर्ण पाठिंबा आहे. जय भीम.